सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वीज ग्राहक येत्या 15 ऑगस्ट 2025 रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्यालय जिल्हाधिकारी कार्यालय येथे सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेच्या वतीने आणि वीज ग्राहकांच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत आहोत. याचं मुख्य कारण म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात जी महावितरणची आजची परिस्थिती आहे ती अत्यंत हालाखीची आहे. यावर गेल्या वर्षी देखील 26 जानेवारी 2024 रोजी अधीक्षक अभियंता महावितरण यांच्या कार्यालयासमोर सुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेने उपोषण केलं होतं. परंतु त्यानंतरही महावितरणकडून म्हणावी तशी प्रगती झालेली नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या ज्या वीज समस्या आहेत ज्या जैसेच्या तैसेच आहेत. त्यामुळे आत्ता 15 ऑगस्ट रोजी देखील आम्हाला उपोषणास बसण्याची वेळ आलेली आहे. यातील काही आणखी मुद्दे म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्मार्ट प्रीपेड मीटर जे आज बसविले जात आहेत, जिल्ह्यातील वीज ग्राहकांचा विरोध असून देखील कोणाचीही परवानगी न घेता जिल्ह्यातील अनेक घरांमध्ये फसवणूक करून महावितरणतर्फे अदानी कंपनीकडून स्मार्ट मीटर बसविले जात गेले आहेत. लोकांना भूलथापा देऊन, आमिष दाखवून आणि काही जी बंद घरं आहेत त्या बंद घरातील मीटर घर मालकाला नकळत बदलले जात आहेत. हे देखील अन्यायकारक आहे. त्याचप्रमाणे मुख्य म्हणजे हल्लीच बऱ्याच ग्राहकांना वीज आकार म्हणून डिपॉझिटची बिलं दिली गेलेली आहे. वीज ग्राहक मीटर घेताना प्रत्येक वीज ग्राहकाने त्यावेळी जे जे अपेक्षित होतं, महावितरणला जे जे अपेक्षित होतं ते डिपॉझिट भरलेलं आहे. परंतु तरी देखील महावितरणकडून प्रत्येक वेळी डिपॉझिटची आकारणी केली जाते, ती बिलं दिली जातात. यावेळी तर त्यांनी कहर केला आहे, प्रत्येक ग्राहकाकडून जबरदस्तीने डिपॉझिट मागणी करून जबरदस्तीने वसूल केलं जात आहे. हा नक्कीच जिल्ह्यातील वीज ग्राहकांवर अन्याय होत आहे. त्यामुळे महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेच्या आणि आमचे वरिष्ठ म्हणजे वीज व्यापारी महासंघाच्या अधिपत्याखाली सुरू असलेली आमची सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना 15 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वीज ग्राहक येत्या 15 ऑगस्ट 2025 रोजी सिंधुदुर्ग.